ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये शिवसेनेचे नगरसेवक भागवत भाऊ आरोटे यांच्या पुढाकारामधनं जाधव संकुल येथील स्वाध्याय केंद्र परिसरामध्ये पेव्हर ब्लॉक बसवणं आणि ग्रीन जिम उभारण्याच्या कामाचं भूमिपूजन उत्साहात पार पडलं. परिसरामधील नागरिकांच्या मूलभूत गरजा ओळखून त्यांच्या आरोग्य आणि सोयीसुविधांसाठी उपयुक्त असे प्रकल्प आरोटे यांच्या प्रयत्नांमधून मंजूर झालेत. प्रभागामधील विकासाला नवी दिशा देणारे ते ठरत आहेत. कार्यक्रमापूर्वी भागवत भाऊ आरोटे यांनी आपल्या कार्यकाळामध्ये झालेल्या विकास कामांचा लेखाजोखा पत्रकारांच्या स्वरूपात संपूर्ण परिसरामध्ये वाटप करून नागरिकांशी थेट संवाद साधलाय. भूमिपूजन सोहळा मधुकर शेठ जाधव, हर्षदाताई गायकर, निवृत्ती इंगोले, संजय महाराज साठे, दिगंबर महाराज किरकाडे तसेच शिवाजी मामा फड, विश्वास बच्छाव, बाळकृष्ण दोडसकर, मनोहर बागडे तसेच ओम दत्त शर्मा, अश्विन महाजन, अनिल माळी, सुभाष बच्छाव, दादा बच्छाव, प्रकाश मोगल, लोकेश इंगोले अशा मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून आणि कुदळ मारून करण्यात आला. श्री साई गणेश मित्र मंडळातर्फे उपस्थित मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. मंडळाचे हेमंत खाडे, उत्तम फडताळे तसेच कैलास पवार, शंकर महाजन, राजेश शेलार, दीपक महाजन आदी या ठिकाणी उपस्थित होते. भागवतभाऊ आरोटे यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये सुरू असलेली विकास कामं परिसराला नव्या उंचीवरती घेऊन जात आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण दिसून येत आहे.
माध्यमातून या सर्व सन्माननीय नगरसेवकांनी केलेलं आहे. अनेक नगरसेवक होऊन गेले, परंतु कुठलेही कामं आपण बघितलं झालेले नव्हते. हा पंचवीस तीस वर्षाचा बॅकलॉग भरून काढण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. मी एक सर्वसामान्य नागरिक म्हणून एक सांगू इच्छितो, या प्रभागात अनेक रस्ते, ड्रेनेज लाईन हे टाकण्याचं काम हे सुरू आहे. पंचवीस वर्षात आता जे बोलताय दोनशे एकवीस कामांची पाच वर्षातली यादी कोणीही मागच्या नगरसेवकांनी मला दाखवावी, आम्ही त्यांना डोक्यावर घेऊन नाचू. कुठंतरी खोटं बोलायचं, काहीतरी खोट्या अफवा पसरवायच्या. कामं करणारे लोक, जो काम करत नाही तो बदनामच होऊ शकत नाही, काम करणारच नेहमी बदनाम होत असतो.
चालू आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की तुम्हा सगळ्यांना इथे माहिती आहे की आम्ही जी नगरसेवक आहोत ती औपचारिकरित्या माजी नगरसेवक आहोत, परंतु माजी नगरसेवक असताना देखील जर काम करण्याची इच्छा असेल आणि आमचा नेता जर समजून घेणारा असेल तर काम करायला सोपं जातं. आणि त्याच अनुषंगानं त्यांना मी शब्द दिला की भाऊ जास्तीत जास्त दोन महिन्यामध्ये तुमचं हे काम झालेलं असेल. आणि मला सांगताना आनंद होते की आज त्याचं भूमिपूजनाचा कार्यक्रम इथे पार पडतोय.
म्हणजे आमचे नेते माजी मुख्यमंत्री, आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी यांच्या लाडक्या बहिणींनो, खरं तर पाहिलं तर प्रभाग सव्वीसमध्ये नाशिकमध्ये सर्वात जास्त कामं कोणती असेल, कुणी केली असेल तर प्रभाग सव्वीसमध्ये. त्यामध्ये आम्हाला शिंदे साहेबांनी निधी दिला, त्या निधीतून आम्ही हे काम करू शकलो. अजूनही आमचे एकशे ऐंशी कामं एवढ्या दोन महिन्यात पूर्ण करायचे, त्याच्याकरता आम्ही दररोज दोन जरी कामं धरले तरी कामं पूर्ण होणार नाही, एवढी आमची कामाची लिस्ट तयार आहे आणि हे आम्ही करणारच, हे तुम्हाला खात्री देतो.
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.